yawal शहरात गेल्या दोन दिवसापासून पावसाने विश्रांती घेतल्यामुळे yawal नगर परिषदच्या वतीने शहरातील विविध भागात स्वच्छता करून बी एस सी पावडर टाकायला सुरुवात करण्यात आली आहे. डासांचा प्रादुर्भाव वाढू नये व शहरात रोगराई पसरू नये यासाठी नगरपालिका प्रशासनाकडून दक्षता घेतली जात आहे. शुक्रवारी सायंकाळी चार वाजेपर्यंत शहरी भागात पावडर टाकणे सुरू होते, तर शनिवार आणि रविवार विस्तारित भागात पावडर टाकली जाणार आहे, अशी माहिती नगर परिषदकडून देण्यात आली आहे. yawal नगर परिषदचे मुख्य अधिकारी निशिकांत गवई, आरोग्य निरीक्षक वीरेंद्र गोपाल घारू, मुकादम शेख मोबिन शेख रशीद, महिला मुकादम कल्पना बबलू घारू यांच्या मार्गदर्शनाखाली yawal शहरामध्ये विशेष स्वच्छता अभियान राबवण्यात आले. तसेच शहरात पावसाने विश्रांती घेतल्यामुळे शहरात कुठल्याच प्रकारची रोगराई पसरू नये याकरिता दक्षता म्हणून नगरपालिकेच्या वतीने बी एस सी पावडर टाकली जात आहे. शहरातील मन्यारवाडा, डांगपुरा, सरस्वती विद्या मंदिर परिसर, बाबूजीपुरा, पिंजारवाडा, खाटीकवाडा, सिद्धार्थनगर, चर्मकारवाडा, खिरणीपुरा, महाजन गल्ली, देशपांडे गल्ली, शिर्केवाडा, भिलवाडा या भागात पावडर टाकण्यात आली आहे. या संपूर्ण कामाकरिता नगर परिषदचे कर्मचारी लखन अरुण घारू, राहुल संजय चौहान, प्रवीण सुरेश बारसे, शेख अन्सार शेख निसार, शेख अजर शेख अजगर, महेंद्र दुर्गादास चौहान, रामदास किरण घारू, विनोद शिवदास घारू सह आदी परिश्रम घेत आहे. तर आता शनिवार आणि रविवारपासून शहरातील भुसावळ रोड लगत असलेला विस्तारित भाग, faijpur रोड लगत असलेल्या विस्तारित भागात पावडर टाकली जाणार आहे.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English medium school. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते दहावीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. एकोणीस वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
डाल दे भाई, वो भिजे वहाँ डाल दे बाबा.
लंबा या, लंबा या, मारते जा, मार दे उनको, जा बोल रहे वहाँ मार दे.
वीडियो देख, देखो ऐसा करता हूँ. जाना आगे तो यार उनके मुंह को दिखने का ना ऐसा.
अपना भी ले लोगे?
मच्छर हो गए क्या मोबिन दादा? हाँ, अरे वाह, नहीं बोल उधर आगे ले लो थोड़ा है.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.